आपण पाहतोय लालबागच्या राजाच्या चरणी सध्या sharad pawar हे पोहोचले आहेत. लालबागच्या राजाचं ते दर्शन घेत आहेत. अनेक राजकीय खरं तर नेते देखील आता लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचल्याचं आपण पाहतोय. सेलिब्रिटी असतील, शिवाय क्रिकेटपटू हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचले असतानाच आपण पाहतोय अनेक जण लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत. sharad pawar देखील सध्या लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झाले आहेत. सध्या ते लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत. मोठ्या संख्येनं राज्यासह देशभरातूनच नव्हे तर विदेशातून देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेक भक्त येत असतात. राजकीय नेते मंडळी असतील, शिवाय सेलिब्रिटी आणि क्रिकेटपटू देखील लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात आपण पाहतोय. आणि त्याच अनुषंगाने सध्या sharad pawar हे देखील लालबागच्या राजाच्या दर्शन घेण्यासाठी पोहोचले आहेत. त्यांनी अगदी थोड्या वेळापूर्वीच लालबागच्या राजाचं दर्शनही घेतलंय. आपण ही थेट दृश्य पाहतोय, लालबागच्या राजाच्या दरबारातली आहेत ही सगळी दृश्य. सध्या sharad pawar यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. भाविकांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर आपण पाहतोय कालच अनेक राजकीय नेत्यांनी देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. आज अमित शहा देखील मुंबईमध्ये असून ते लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. त्याच अनुषंगाने आपण बघतोय सध्या sharad pawar यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. राजकीय नेते मंडळी शिवाय सेलिब्रिटी, कलाकार, क्रिकेटपटू देखील लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होत असतात. भाविक देखील मोठ्या संख्येनं गर्दी करत असतात. राज्यातूनच नव्हे, देशभरातूनच नव्हे तर विदेशातून देखील मोठ्या संख्येनं भाविक लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. मोठी गर्दी होत असते बाप्पाच्या दर्शनासाठी. खरं तर गणेशोत्सवाचा उत्सव आपल्याला राज्यभरात बघायला मिळतोय. मोठ्या संख्येनं सगळेच भाविक भक्तिभावानं बाप्पाचं दर्शन घेतात, भक्तिभावानं बाप्पाची मनोभावे पूजा करत असतात. कालच 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. मनोभावे सर्वांनी आपल्या बाप्पाला 1.5 दिवसांच्या बाप्पाला निरोप दिलाय आणि आज गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर बाप्पाचा आजचा तिसरा दिवस आहे. अनेक राजकीय नेते लालबागच्या राजाच्या चरणी आज नतमस्तक होतील. शिवाय अमित शहा हे देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. हो, यासोबतच आपण बघतोय sharad pawar यांच्यासोबत सुप्रिया सुळे यांची कन्या रेवती सुळे या देखील उपस्थित आहेत. त्यांनी देखील सध्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. लालबागच्या राजाच्या चरणी ते नतमस्तक झाले. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, जुई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? आपण बघतोय sharad pawar यांनी अगदी थोड्या वेळापूर्वीच लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे.
अगदीच वर्षा, काही वेळापूर्वीच राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी येऊन प्रसिद्ध अशा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. खरं तर sharad pawar हे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे तेव्हा त्यांनी येऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर आत्ता म्हणजे इतक्या वर्षांनंतर sharad pawar हे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आज केंद्रीय मंत्री अमित शहा हे देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. मात्र त्याआधीच sharad pawar यांनी येऊन राजाचं दर्शन घेतलं आहे. त्यांच्यासोबत त्यांची नात रेवती सुळे आणि सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे हे देखील उपस्थित होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनाने सगळेच नेते मंडळी येऊन लालबागच्या चरणी नतमस्तक होत आहेत. काही वेळातच sharad pawar हे दर्शन घेऊन गेले आणि दुपारी 12 वाजता अमित शहा हे देखील दर्शनासाठी येणार आहेत. वर्षा,
निश्चितच जुई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय sharad pawar यांनी सध्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. sharad pawar लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झाले होते. यावेळी सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे आणि मुलगी रेवती सुळे या देखील उपस्थित होत्या. त्यांनी देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय.